श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बऱ्याच वेळेला तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता त्या जागेमध्ये काही दोष आहेत, vastudosh आहेत किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी येत आहेत आणि तुम्हाला वाटतं की ह्या ह्या दोषामुळे मला आयुष्यामध्ये या अडचणींचा सामना करावा लागतो. बऱ्याच वेळेला इच्छा असूनही आपण vastu वगैरे घराचा तपासू शकत नाही किंवा घरामध्ये तोडफोड करू करू शकत नाही किंवा आजकाल बघा हे यंत्र बऱ्याचशा घरामध्ये वस्तू लावा, हे लावा, ते लावा, या सुद्धा गोष्टी आहेत, तर ते सुद्धा आपण करू शकत नाही कारण ते खूप महागडं आहे. तर अगदी घरच्या घरी एक रुपयाही खर्च न करता तुम्ही तुमच्या घरामध्ये आता ज्या एकवीस गोष्टी सांगणार आहे किंवा ज्या काही गोष्टी असतील, जे काही उपाय असतील ते तुम्ही विना खर्च तुमच्या घरामध्ये केले तर कितीही प्रखर, कितीही म्हणजे तुमच्या जागेमध्ये दोष असू द्या, vastudosh असू द्या, बाधा असू द्या, कोणी काही केलेलं असू द्या, तुमच्या वाईटावर कोणी असू द्या, तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असू द्या, काहीही असू द्या, जो काही त्रास आहे तो पूर्णपणे तुमचा ठीक होईल, तुमचा व्यवस्थित होईल, तुमची जागा शुद्ध होईल, जागेची शुद्धी होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण, प्रसन्नता सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि तीही अगदी काही दिवसांमध्ये तुम्हाला स्वतःला या सगळ्या गोष्टीचा अनुभव येऊ लागेल. तर सगळ्यात पहिलं बघा, तुमच्या जागेमध्ये काही दोष आहे, तुमच्या वास्तूमध्ये काही दोष आहे, घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, तर इकडे तिकडे तिकडे पण ह्या वस्तू, ते यंत्र, ह्या गोष्टी त्या गोष्टी याच्याकडे जाण्यापेक्षा सर्वात अगोदर तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांना शरण जाऊन तुम्हीच जे काही आहे ते तुमचं आहे, हे तुमचं घर आहे, तुमची vastu आहे आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या छत्रछायेखाली मी व माझं सर्व कुटुंब आम्ही राहत आहोत. आमचे रक्षण करता करता करविता सर्व काही तुम्हीच आहात महाराज, ही प्रार्थना करायची. आणि जी काही सेवा असेल त्यांची, जसं की आता आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींना आपले गुरु मानतो, तर महाराज तुम्हीच का सर्व काही माझ्यासाठी आहात, हे तुमचं घर आहे आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या लेकरांना, आम्हा लेकरांना सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर लाभावं याची जी जिम्मेदारी आहे ते तुमची आहे. आणि मग जी काही स्वामींची नित्यसेवा असेल किंवा ज्या काही सेवा तुम्ही करता, ज्या सेवेवर तुमचा विश्वास आहे, जसं की गुरुचरित्र पारायण ही सेवा माझी सगळ्यात जवळची सेवा आहे, तर प्रत्येक महिन्याला मी माझ्या वास्तूमध्ये, माझ्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करते. सात दिवसाचं असू द्या किंवा तीन दिवसाचं असू द्या.
कारण का की मला वाटतं की ही सेवा केल्याने महाराजांची संपूर्ण कृपा, जी एनर्जी असते, जो प्रवाह असतो, सकारात्मक प्रभाव प्रवाह, तो माझ्या घरामध्ये राहतो आणि जे काही दोष असतील, निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल ती दूर होते, असा माझा विश्वास आहे. माझा विश्वास कोणावर आहे? माझ्या महाराजांवर आहे. आणि मी जी कोणती सेवा करते त्यावर माझा विश्वास आहे. भले मग मी इतर उपाय करते, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या गोष्टी करते, पण माझा त्याही पेक्षा विश्वास काय आहे की महाराज आहेत, महाराज आहेत आणि ते काय आहे ते बघून घेतील. मी तुम्हाला माझ्या स्वतःचं सांगते, माझ्या स्वतःच्या घराचं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेला आहे, पण मला कधीच भीती वाटत नाही की, आणि मी जेव्हापासून या घरामध्ये आली आहे तेव्हापासून माझं सगळं चांगलंच होत गेलेलं आहे. त्याच्यामुळे माझं हे इकडे आहे, ते तिकडे आहे, हा दोष आहे, तो दोष आहे, नाही. ही निगेटिव्हिटी, ही नकारात्मकता काढून टाका. ह्या वस्तू, ते यंत्र, हे ते, मी माझ्या दरवाजाला काहीच लावलेलं नाहीये. फक्त जे आपलं पंचमुखी हनुमान जे असतात ना ते लावलेले आहेत, आणि जे आपलं चौसष्ट योगिनी यंत्र असेल ते, आणि दरवाजावर स्वास्तिक काढणं किंवा जे छोटे मोठे आपण लवंगाचे वगैरे तोडगे करतो हे, या व्यतिरिक्त मी काहीही केलेलं नाहीये आणि माझ्या आयुष्यामध्ये काहीही वाईट झालेलं नाहीये. एक गोष्ट लक्षात करा, कोणताही दोष किंवा देव आपलं कधीही वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि ज्या काही आपण या सेवा, गुरूंची सेवा वगैरे करतो ना, तर त्यामुळे आपले जे प्रारब्ध असतात, आपले जे भोग असतात, त्यांचा कुठेतरी काट होतो, म्हणून आपल्याला त्यांची सेवा जी आहे ती करायची असते. ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यात काय आहे की महाराजांना शरण जाणं आणि त्यांची जी कोणती सेवा असेल ती कंटिन्युटीमध्ये करणं, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. महाराज त्या तुम्हाला त्यातून अलगदपणे बाहेर काढतील. मी हे नाही म्हणत की एका दिवसात होईल, एका रात्रीत होईल, पण तुम्ही जी काही सेवा करताय ती थेंबे थेंबे तळे साचत आहे आणि महाराजांची दृष्टी तुमच्यावर पडत आहे. त्याच्यामुळे सेवा करत राहा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे दररोज सकाळी सूर्य उदयाच्या अगोदर उठण्याचा प्रयत्न करा. सूर्य उदयाच्या अगोदर उठून आपलं स्नान वगैरे करून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील निगेटिव्हिटी, तुमचं जे अपयश आहे, तुम्ही जे बोलता सांगता त्याचा समोरच्यावर प्रभाव पडत नाही, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही, तुमच्या नोकरीमध्ये प्रगती प्रमोशन होत नाही, या गोष्टी दूर होतील. त्याच्यामुळे उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करा. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे की सकाळी आठच्या अगोदर, जास्तीत जास्त नऊच्या अगोदर देवपूजा करण्याचा प्रयत्न करा.
देवपूजा करताना जो आपण तेलाचा दिवा लावतो देवांसाठी तो तर लावाच लावा, पण देवपूजेसोबत आपल्या कुलदेवीसाठी, जी आपल्या कुळाचं रक्षण करत आहे, पिढ्यान पिढ्या जिची पूजा, जिचा मान सन्मान, जिचा कुळाचार कुळधर्म आपल्या घरामध्ये केला जातो, पिढ्यान पिढ्या केला जातो, अशा आपल्या कुलदेवीसाठी एक तुपाचा दिवा आवर्जून लावा आणि त्या तुप्या तुपाच्या दिव्यामध्ये शक्य झालं तर दोन लवंगा टाका किंवा केसर टाका, किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण शक्य झालं तर समजा एक दिवस तुम्ही लवंगा टाकल्या, एक दिवस तुम्ही केसराची पाकळी टाकली, कधी तुम्ही गुलाबाची पाकळी टाकली, हा उपाय, हा तोडगा सुद्धा तुम्ही करू शकता. कारण माता लक्ष्मीला ह्या ज्या वस्तू आहेत त्या प्रिय आहेत. कमी कधी कमळगट्ट्याचं बी टाका. त्यानंतर दररोजची देवपूजा तुमची झाली की देवपूजा झाल्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल त्याची एक माळ जप करा. कुलदेवीचा मंत्र माहित नसेल तर नवार्णव मंत्र म्हणा. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, कोणतीही कुलदेवी असेल तर नवार्णव मंत्र आपण प्रत्येक जण म्हणू शकतो. नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राची रोज एक माळ सकाळी देवपूजा झाली की करायची, किंवा दादा लोक वगैरे असाल, तुम्ही वर्किंग असाल तर सकाळी स्नान झालं की देवघरासमोर कुलदेवीसाठी एक तुपाचा दिवा लावायचा आणि एक माळ कुलदेवीच्या मंत्राची घ्यायची आणि त्यानंतर आपल्या कामासाठी बाहेर जायचं. कुलदेवीचं स्मरण करून बाहेर जायचं. कुलदेवीचा आशीर्वाद जर तुमच्या पाठीशी असेल तर जगाच्या पाठीवर कोणतीही ताकद तुम्हाला अडवू शकत नाही किंवा तुम्हाला यश मिळण्यापासून रोखू शकत नाही. त्याच्यामुळे ही सेवा आवर्जून करायची. एक माळ आपल्या कुलस्वामिनीची आणि एक माळ आपल्या गुरूंची करायची, कारण गुरूंचा आशीर्वाद असणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. कारण तुमच्या कुंडलीतील तुमचे सगळे ग्रह निगेटिव्ह असतील, काही दोष असतील, पण जर तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग असेल, तुमच्या पाठीशी गुरु पाठबळ असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. म्हणून गुरूंची एक माळ आणि कुलदेवीची एक माळ घ्यायची. त्याच्यानंतर दररोज सकाळी तुळशी समोर तुळशी समोर दिवा आणि अगरबत्ती लावायची. तुळशीला स्वच्छ पाणी जे आहे, जल जे आहे ते अर्पण करायचं आणि तुळशीजवळ उभा राहून किंवा बसून हात जोडून कमीत कमी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. कारण तुळशीला हरिप्रिया मानलं जातं आणि आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी असते किंवा आपल्या घरावर, आपल्या वास्तूवर येणारं जे एखादं संकट असेल तर सर्वात अगोदर तुळस आपल्यावर घेते आणि त्याच्यामुळे ती बऱ्याच वेळेला सुकते, अचानक म्हणजे रात्रीतून सुकते असं म्हटलं जातं. तुमच्या जागेमध्ये, तुमच्या वास्तूमध्ये तुळस येत नसेल तर तुम्ही आज लावली, दोन दिवसांनी सुकली की परत तुम्ही लावा, परत सुकली परत लावा. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता जेव्हा दूर होईल तेव्हा आपोआप तुमच्या घरामध्ये तुळस व्यवस्थित येईल. त्याच्यामुळे तुळशीची पूजा आणि हे हा जो तोडगा आहे तो सुद्धा दररोज करायचा आहे. त्याचबरोबर सकाळी देवपूजा झाली की एक पंती घ्यायची किंवा निरांजन घ्यायचं, ते स्पेशल या गोष्टीसाठीच ठेवायचं. त्याच्यामध्ये कापूर आणि दोन लवंगा ह्या तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. देवपूजा झाली की कापूर आणि दोन लवंगा ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या. आपल्या जागेतील जी नकारात्मकता असते ती शोषून घेऊन जागेची शुद्धी करण्याचं काम हे करतात. त्याच्यामुळे दररोज देवपूजा झाली की कापूर आणि दोन लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. त्याच्यानंतर घंटी जी असते तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला घंटी वाजवायची आहे. अगदी पूर्ण घराचा काना कोपरा, कारण घंटीचा आवाज जो असतो तो नकारात्मक शक्ती सहन करू शकत नाहीत असं म्हणतात आणि हळूहळू जागेतली नकारात्मकता म्हणजे जे काही दोष आहेत ते सुद्धा कमी होऊ लागतात. त्याच्यामुळे सगळ्या घरामध्ये घंटी वाजवत वाजवत तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांचा मंत्र म्हणत म्हणत फिरायचं आहे. घराच्या शेवटापासून सुरुवात करायची आणि त्यानंतर शेवटीला घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत वाजवत यायचं आणि दरवाजाच्या बाहेर येऊन आपलं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवून उंबरठ्याच्या बाहेर घंटी वाजवायची शेवटीला आणि सगळी नकारात्मकता बाहेर गेलेली आहे. त्यानंतर घरात प्रवेश करताना आपला उजवा पाय घरामध्ये टाकायचा आणि सोन्याच्या पावलाने माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये प्रवेश करत आहे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर या हे वाढत आहे असा विचार करत घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल, जसं की तुम्हाला एक्झाम्पलसाठी सांगते, आमची कुलदेवी आहे तुळजाभवानी, तर तुळजाभवानीचा वार आहे मंगळवार आणि आमचे कुलदैवत आहेत तिरुपती बालाजी, तर त्यांचा वार आहे शुक्रवार. तर प्रत्येक मंगळवारी कुलदेवीची आरती ही आपल्या घरामध्ये व्हायलाच हवी, सकाळ आणि संध्याकाळ. पण शक्य नाही झालं तर किमान एक वेळा सकाळी किंवा संध्याकाळी. आणि जो कुलदैवताचा वार आहे तर त्या दिवशी आपल्या कुलदैवताची आरती ही आपल्या घरामध्ये व्हायलाच हवी. यामुळे आपल्याकडून आपल्या कुलदेवीचं स्मरण होतं. प्रत्येक त्यांचा जो वार असेल त्या दिवशी त्यांची सेवा आपल्या घरामध्ये घडते आणि आपल्या कुलदेवीचं कुलदैवताचं वास्तव्य आपल्या घरामध्ये स्थिर राहतं, त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो आणि जी काही निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यातील घरातील असेल ती दूर होते. त्यामुळे ही गोष्ट आवर्जून करायची. आणि तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांचा जो वार असेल त्या त्या दिवशी कुलदेवीचा वार जो आहे त्या दिवशी तुमच्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर आवर्जून कुंकुमार्चन करायचं. कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल त्यावर अभिषेक करायचा आणि सेम कुलदैवताचं त्या दिवशी त्यांच्या मूर्तीवर वगैरे अभिषेक करायचा. कुलदैवत जे असतात त्यांच्यावर कुंकुमार्चन सेवा करायची नसते, त्या दिवशी त्यांच्यावर अभिषेक करायचा आणि आरती जी आहे ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी, कुलदैवताचा जो वार असेल त्या दिवशी किंवा दररोज तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवसापासून किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून जे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे त्याचा रोज एक अध्याय आपल्या घरामध्ये पठण करायचा, तो मोठ्याने पठण करायचा. यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे ती दररोज आपल्या घरामध्ये होते आणि मोठ्याने केल्यामुळे त्या मंत्राच्या, त्या स्तोत्राच्या उच्चाराने त्या व्हायब्रेशन्स आपल्या घरामध्ये पसरतात आणि घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती हळूहळू दूर होऊ लागते आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने आयुष्यामध्ये सक्सेस जे आहे ते आपल्याला मिळू लागतं. त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते तर त्या वेळेला आवर्जून सकाळी देवपूजा करताना आणि संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेला देवासमोर जो तेलाचा दिवा असतो तो लावायचा आणि एक दिवा कुलदेवीसाठी आवर्जून लावायचा. संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आणि तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सुद्धा म्हणायचा. संध्याकाळी सुद्धा शक्य झालं तर घरामध्ये घंटी फिरवायची, मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आणि दिवे लागण्याची जी संध्याकाळची वेळ असते तर त्यावेळेला कोणीही झोपायचं नाही, मोठ्या मोठ्याने घरात ओरडायचं नाही, पायाची आडी घालून बसायचं नाही किंवा जेवण वगैरे करायचं नाही. तर या वेळेमध्ये तुम्हाला जेही कोणते स्तोत्र मंत्र येतात याचा उच्चार तुम्ही देवघरासमोर बसून करायचा. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येते. घरामध्ये कधीही कोणाला मोठ्याने बोलायचं नाही, ओरडायचं नाही, शिव्या श्राप द्यायच्या नाही. कारण हे जे तुम्ही वाईट बोलताय, शिव्या श्राप जरी तुम्ही दुसऱ्यांना देताय पण ती vastu तुमची आहे आणि आपल्या तोंडातून जे कोणता शब्द निघतो त्या प्रत्येक वाक्याला, शब्दाला आपली vastu तथास्तु म्हणत असते. कारण आपल्यासोबत आपल्या घरात आपली वास्तुदेवता सुद्धा राहत असते. म्हणून तुम्ही बघा की आपली आजी पणजी किंवा आपली आई आजही आपल्याला सांगते की अरे काय रे तोंड, देवाने तोंड दिलंय म्हणून काही बोलतो का, नेहमी चांगलं बोलावं तोंडातून असं सांगते. तर ती यासाठीच सांगते. भलेही तुम्ही लोकांबद्दल वाईट बोलताय पण तुमच्या वास्तूला वाटतंय तुम्ही तोंडातून काढलं म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी बोलताय. म्हणजे याच्यामुळेच म्हटलं जातं बघा, लोकांसाठी जेव्हा खड्डा खणता तेव्हा त्या खड्ड्यामध्ये तुम्ही स्वतःच पडता. भलेही तुम्ही लोकांसाठी वाईट बोलताय पण तुमच्या घरामध्ये बोलताय, मग तुमच्यासाठीच तुमची vastu तुम्हाला तथास्तु म्हणते. आज नाही उद्या ज्या गोष्टी आज तुम्ही लोकांसाठी बोलताय त्या तुमच्यासोबत शंभर टक्के होणारच होणार आहेत. ही एक गोष्ट त्याच्यामुळे. आणि त्याचबरोबर दररोज सकाळी स्नान केल्याशिवाय की स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायचा नाही किंवा गॅसवर वगैरे काही बनवायचं नाही. आंघोळ करायची, स्नान करायचं आणि त्यानंतरच, कारण किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास आहे. आपलं जो गॅस आहे, किचन ओटा आहे, ते अन्नपूर्णा माता आपण मानतो, त्याच्यामुळे त्याला आंघोळ न करता पारशाने वगैरे स्पर्श करायचा नाहीये. तर हे छोटे छोटे काही बघा उपाय होते. तर ह्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होते आणि जागेमध्ये वगैरे काही जे दोष असतील ते दूर होऊन, बाधा वगैरे दूर होऊन आपल्या घरातील वातावरण जे आहे ते सकारात्मक होतं, आपल्या घरामध्ये प्रसन्नता येते. बघा कोणतेही यंत्र, कोणत्याही गोष्टी सांगितल्या का, या गोष्टी ज्या दररोज आपण करतोय किंवा करत नाही ह्या फक्त एक रुटीन असं बनवा. तुमच्या घरातील दोष जे आहेत ते हळूहळू दूर होतील आणि तुमच्या जागेमध्ये सकारात्मकता येईल. दररोज कापूर वगैरे दाखवून ते आपल्या घरामध्ये फिरवा, याच्यामुळे सुद्धा जागेचा जागेची शुद्धी जी आहे ती होते. जागेमधील काही दोष असतील तर ते दूर होत दूर होतात. दररोज आपल्या घरामध्ये टी व्हीवर, मोबाईलवर कोणते ना कोणते स्तोत्र मंत्र लावा. त्या स्तोत्र मंत्राचे उच्चार, त्या सकारात्मक व्हायब्रेशन्स आपल्या घरामध्ये जातात आणि निगेटिव्हिटी असेल, जागेमधील दोष असतील ते दूर होतात. श्री स्वामी समर्थ.